नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ आणि काव्याचं कुटुंब आता वेगळं होणार असतं मित्रांनो, आणि ते देखील आता वसू आत्यामुळे. मित्रांनो, वसू आत्याने जे आहे ते आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की नंदिनीला लग्नाच्या दिवशी किडनॅप करायचं सांगितलं होतं आणि मित्रांनो हेच सत्य जे आहे ते पिहू समोर आलेलं असताना मित्रांनो पिहू आता पार्थलाही सगळं सत्य जाऊन सांगणार असते. ती पार्थ जवळ जाते, नंदिनीला देखील सत्य सांगणार असते. तर मित्रांनो आता हे सत्य सांगितल्यावर आता घरात काय वातावरण निर्माण होईल आणि सगळं काही कसं बदलून जाईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये पहिल्यांदा कळवायला विसरू नका. त्याचनंतर वसू आत्याला काय होईल जेव्हा तिला कळेल की सगळ्यांना समजले की नंदिनीला किडनॅप करायला जे आहे ते दीपकला तिनेच पाठवलं होतं, तिचाच तो प्लॅन होता. तर आता पुढील भागामध्ये हे सगळं काही कळेलच. पण मित्रांनो आता हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये एकदा कळवायला विसरू नका. धन्यवाद.